Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
करून द्यावा लागतो. आणि ते पण मिटिंगच्या आधी करावं लागतं. म्हणजे आता तुम्ही हे झाल्यानंतर मिटिंग म्हणलात ना, अं, रमजान नंतर मिटिंग म्हणलं, रमजान झाल्यानंतर तुम्ही मिटिंग करू म्हणलात, मग त्याच्या आधी तो रस्ता केला ना, ते येईल ते तो तिथे तात्पुरतं हे करण्यासाठी म्हणून, पण नुसतं केलं तरी चालतं.
हाँ, लेकिन उनको क्या है ना, अभी उनको जाने के लिए बोलो सर, हमारा कॉन्टेक्ट हो गया बीजापुर जाने.
नमस्कार, मी प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटना शहराध्यक्ष अजित कुलकर्णी. आज संध्याकाळी आठ वाजता कालच्या झाल्याच्या ऍक्सिडेंटच्या अनुषंगाने रस्ता रोको पूर्ण चक्का जाम करणार होतो मार्केट यार्ड चौकात, पण संबंधित पोलीस प्रशासनाने जेल रोडचे पी आय साहेब आणि आपले ए सी पी गायकवाड साहेब, परत आपले ट्रॅफिकचे ए सी पी आर्वे साहेब यांनी मध्यस्थी करून आंदोलन स्थगित करायला लावलेलं आहे आणि संबंधित नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलवून घेतलं. आता जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये मीटिंग झाली की संबंधित दिशा दर्शवणारे जे फलक आहेत ते मोठ्या अक्षरात कन्नडमध्ये असू दे, मराठीमध्ये असू दे, हिंदीमध्ये असू दे किंवा तेलुगूमध्ये असू दे, अशा पद्धतीचे लावतो म्हणलेत. इथं नो पार्किंग झोन जो आहे, नो पार्किंगचा बोर्ड सुद्धा लावतो म्हणलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थितपणे ठळक अक्षरात लावतो म्हणलेले आहेत. संबंधित ठिकाणी जिथून पुणा हायवेला गाड्या, विजापूर हायवेवरून पुणा हायवेला गाड्या येतात, टच होतात, तिथे सुद्धा दिशादर्शक लेबल लावतो म्हटलेला आहे. आणि हा जो सर्व्हिस रोड आहे या चौकातून, मार्केट यार्ड चौकातून ते शेळगीकडे मित्र मित्रनगरकडे जाणारा, हा उद्याच्या उद्या उकरून व्यवस्थित करून तिथं मुरुम वगैरे टाकून पाणी मारून संबंधित रोलर वगैरे फिरवून व्यवस्थितशीर रस्ता पूर्ण करून देतो असं आत्ताच त्या अधिकाऱ्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे. त्यामुळे आज संध्याकाळचं जे आंदोलन, रात्रीचं जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे आणि प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या मागणीला यश आलेलं आहे.
आणि वेळोवेळी असे जर ऍक्सिडेंट होत असतील तर संबंधित सोलापूरकरांना मी विनंती करतो, तुम्ही सुद्धा जागे व्हा, प्रहार जनशक्ती पक्षाच्या मागे राहा. प्रहार जनशक्ती पक्ष जे काम करत आहे ते मला वाटतंय कुणी करत नाही. आम्ही स्वतःनी आमची स्तुती करणं चुकीचं आहे, पण मला वाटत नाही. आता उन्हाचं उन्हाचं बघा तळ किती जळफळाट होत आहे, तरी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना बोलून नॅशनल हायवेच्या या कामासाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि आज संध्याकाळचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आठ दिवसानंतर संबंधित गोष्टीसाठी मीटिंग होणार आहे. त्याचं रेलिंग आलं आणि पलीकडे घरकुलला जाण्याचा रस्ता, या सगळ्या बाबी आम्ही तिथं मांडणार आहोत आणि त्यामध्ये आम्हाला पूर्णपणे यश येईल अशी मी म्हणजे इथं आशा व्यक्त करतो आणि संबंधित रात्रीचं जे आंदोलन आहे ते स्थगित करतो आणि सोलापूरकरांना विनंती करतो की जेणेकरून अडचण कुठेही असेल फक्त प्रहारला तुम्ही संपर्क करा किंवा एक फोन करा, तुमची अडचण सॉल्व्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करू, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद. या इकडे या.
Pandey sir, Pandey. बरं, येतं संपलं विषय.
एक्सीडेंट प्रोन जोन जहाँ बोर्ड लगाते हैं, अपघात प्रवण वाहन साथ साथ चलाना, वो लगवाए।
हाँ हाँ बस बस, इतना बोर्ड भी लगा दिए तो चलेगा, जितना हो सके अभी फिलहाल के लिए तो इतना बस है.
हाँ, इतना करते हैं। हाँ
बाकी का अपन बाद में एक ये मीटिंग करके मिनिस्टर पण सांगू तेवढं बिलिंग एवढं करून द्या म्हणून सांगू.
साहेबांना चिटणीस साहेबांना सांगून ना, ते ग्रीनचं गटरचं, ते गटरचा एक
हाँ, चिटणीस साहब जब मीटिंग में बैठेंगे, जब दो तीन प्रस्ताव है, जब बाद में अपन ये करेंगे, फिलहाल ये कीजिए बस.
ठीक है ना, हाँ एक करवाते हैं आप।
ते चालू करा तुरंत.
ठीक है।
चौकात एक मोठा हे जर लावलं समजा आपण त्या तिथं लावलं ठीक आहे.
नाही, ते आता सांगितलं की बोर्ड लावायचं सरळ नाही, नाही, तेलुगू, कन्नड,
आणि बायपास जाणार.
ते बोर्ड लावणार आता आणि विजापूर इकडे म्हणून दाखवा ना डायरेक्ट.
मराठी आणि इंग्लिश. त्यांना सांगा कुठं कुठं थांबवणार ते दोन मिनिटं बिल्टीसाठी थांबते ना.
प्रॉब्लम काय? इधर मत रोकिए आप, वो तो बहुत सारे वहाँ रोकना है, क्योंकि एक्सीडेंट हो रहा है यहाँ पे।
एक साइड में रोको साहेब, कसं एका साईडला थांबवा. अहो, कुठं थांबवायचं त्यांना? तिथं म्हणलं तर छातीवर सगळ्या. आता ते बिल्टी सोलापूरला आता जे एक ते चार माल आहे ना, सोलापूर ते बिल्टी घेऊन येतो, मग त्याला दोन मिनिटं तर थांबावं लागतं का नाही? म्हणजे
ठीक आहे, तुम्ही काय मग एका साईडला जा, दोन्ही तुम्ही वाहनं लावू नका, त्यामुळे काय होतं एवढं.
एक सकाळपासून एक बी वाहन नाही, फक्त आता एक ते चार पर्यंत जो वाहन आहे तो दोन मिनिट थांबतो ते, त्याला बी इथं थांबू दे नाही आम्ही.
हम लोग क्या बोर्ड लगवाते हैं, ठीक है,
हा हा
सगळ्यात महत्वाचं नो पार्किंग बोर्ड लावलं, कोण थांबतच नाही.
और बीजापुर रास्ता चालू है बाईपास, वो बोर्ड लगा देंगे।
हा, उस पर उस पर भी लिखा हो.
हाँ
आणि तिकडून येणारे जो वाहन है, हैदराबाद जो आता है वो डायरेक्ट सिटी में, सिटी के अंदर घुस जाता है, उसको भी उधर कुछ तो लगाना चाहिए कि पुणा इधर पुणा, हाँ पुणा डायरेक्ट.
हाँ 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 ये अपना हाँ हाँ पुणे का पुणे का डायरेक्शन देकर
नाही, इथं तेच आपण हे केलं साहेब. इथं आता ना हे सगळे तिन्ही भाषेत लावणार, तेलुगू, कन्नड आणि मराठी, हिंदीमध्ये.
चालू करा, परिस्थिती साहेबांना सांगितलं चालू
की कुठून कुठं जायचं, कुठून कुठं जायचं. आणि हे रस्ता करायला सांगितलं एवढा आपण.
हा, हे रस्ता करून असा डिवायडर आहे ना तिकडे
हा
इसमें हम लोग मीटिंग
घालायचं
हा
में
गेला जरा बडा हो जाएगा.
गाड़ी वाड़ी काट के ले जाओ, वो मटेरियल मारेंगे ना, रास्ता थोड़ा बड़ा हो जाएगा वो.
तो कल मैं तो जे सी बी लगा के पहले इसको सफाई करेंगे, उसके बाद कटिंग करके इसको निकल जाएगा.
पूरा सब. हाँ, गटार है वो पूरा, वो गटर भी करेंगे ना वो.
ते राहू दे,
गटर को हम लोग कुछ नहीं करेंगे, बंद नहीं करेंगे गटर को.
पाइपलाइन करो ना उसको.
इतना ज्यादा नुकसान बढ़ा नहीं नहीं ठीक है.
जो है सो बोल रहा. नहीं, आपके इसमें है वो आपका है.
हाँ, वो बना हुआ है सर, बहुत
हाँ? नहीं नहीं सुनिए, तो यहाँ से वहां तक आयल है, वहां से.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.